कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळत असल्यामुळे शेतकरी वळले मका पिकाकडे. गोंदिया जिल्ह्यात विशेषतः अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये धान पिकासोबतच अनेक शेतकरी मका पिकाची शेती करतात. मका पिकाची शेती ही सध्या अत्यंत फायदेशीर असून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कमावण्याचं एक साधन आहे. त्यामुळे या तालुक्यात अनेक शेतकरी आता मका पीक उत्पादनाकडे वळले आहेत. शेतकऱ्याला जवळपास तीन एकरमध्ये चाळीस हजार खर्च लागतो आणि नफा दोन लाख रुपयांपर्यंत मिळण्याची संभावना असते. विशेष म्हणजे मका पिकाला पाणी कमी लागतं व बचत जास्त असल्यामुळं इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारे मक्याची शेती लावून जास्त नफा मिळवावा अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
मी तीन एकरमध्ये मक्याची शेती केल्या. त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आला आहे. त्याचा उत्पन्न मला दोन लाख ते सव्वा सव्वा दोन लाख होणार आहे. दोन सव्वा दोन लाख. रोग आलेला होता पहिले किडीचा, त्याच्यावर आपण फवारणी केला दोन वेळा. एक तणनाशक मारला, एक किडीची नाशक मारला. ते फवारणी धरून पुरा बजेट चाळीस लाखावर चाळीस हजारवर गेला आहे. आता उत्पन्न आपल्याला सव्वा दोन लाख होणार आहे. आपण हेच निश्चित शेतकऱ्यांना का आम्ही जसं लावलं तसंच तुम्ही पण लावा आणि कमी खर्चात उत्पन्न जास्त मिळवा. बिजाई खर्च तो तर सांगूनच झालेला आहे, परंतु आता पाण्याचा काय, पाणी पंधरा दिवसांना बारा दिवसांना पाणी देणे आहे. पाणी पण बहुत कमी लागत आहे. आता मी तेच माझंही म्हणणं तेच आहे की सगळे कास्तकार मिळून एकत्रित होऊन किंवा अलग अलग तरी असे अलग किसानी करत असाल तरी पण मक्याकर वळा आणि उत्पन्न जास्त वाढवा.
Loknayak news.